नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघत आहात ना, बघायलाच पाहिजे, कारण घेऊन आलो आहे माहिती तुमच्या फायद्याची. मित्रांनो, केंद्र शासनाची अशी एक योजना आहे जी योजना फक्त महिलांसाठी आहे आणि या योजनेअंतर्गत त्या महिलांच्या खात्यांमध्ये 11,000 रुपये जमा करण्यात येतात. आता ही जी योजना आहे ज्याच्यामध्ये महिलांना 11,000 रुपये जमा करण्यात येतात, ते योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना 2.0. म्हणजे मातृत्व वंदन योजनेचा हा दुसरा भाग आहे ज्याच्यामध्ये महिलांच्या खात्यांमध्ये 11,000 रुपये जमा करण्यात येतात. मित्रांनो, आता ही योजना काय आहे, यासाठी काय पात्रता आहेत, कोणत्या महिलांसाठी पात्रता आहेत, नियम काय आहेत, कागदपत्र कोणते लागतील आणि याची ऑनलाईन नोंदणी कशी करायची. नोंदणी करणं सोपं आहे, जास्त काही अवघड नाही. ती नोंदणी कशी करायची सगळं डिटेल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि जेव्हा आपण नोंदणी कशी करायची हे बघू, ते नोंदणी करता करताच आपण मग हे सगळी माहिती घेणार आहोत की कागदपत्र कोणते लागतात, कोण यासाठी पात्रता आहेत, काय नियम आहेत, हे सगळं नोंदणी करता करताच आपण बघूयात. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन चालू करा, म्हणजे असे अपडेट्स तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला जी नोंदणी करायची आहे त्यासाठी तुम्हाला यायचं आहे, त्यांची जी मातृत्व वंदन योजनेची वेबसाईट आहे, वेबसाईटला यायचं आहे. ते वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटून जाईल. इथे आल्यानंतर तुम्ही बघा सिटीजन लॉग इन हे नाव बटन आहे बघा, प्रधानमंत्री इथं खाली लिहिले बघा सिटीजन लॉग इन, हे जे बटन आहे सिटीजन लॉग इन, त्या बटनवर तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला सगळं तुमची माहिती देऊन तुमचं रजिस्ट्रेशन करायचं. सगळ्यात पहिले तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा. आता मोबाईल नंबर टाकून घ्यायचा, व्हेरीफाय करायचं. याच्यावर मोबाईल नंबर टाकून तुम्हाला काय करायचंय, व्हेरीफायवर क्लिक करायचं. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर बघा आता इथे तुम्हाला तुमची आता पूर्ण माहिती सुरू करायची. तुमचं नाव टाकायचं महिलेचं, म्हणजे ज्याचं नाव असेल महिलाचं पूर्ण नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. युअर नेम मध्ये महिलेचं पूर्ण नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. आता नाव टाकून झाल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं, तुमचं राज्य निवडायचं, तुमचं स्टेट कोणतं आहे. आता आपण महाराष्ट्र आहोत, महाराष्ट्र निवडून घेऊयात. नंतर तुमचा तुम्हाला जिल्हा निवडायचा, तुमचा कोणता जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर ग्रामीण आहे की शहरी आहे, तुम्ही राहणारे ग्रामीण आहात का शहरी आहे, तर त्याच्यानुसार तुम्ही निवडून घ्यायचं. समजा रुरल असेल तर मग तुम्ही निवडल्यानंतर तुमचा ब्लॉक म्हणजे तुमचा तहसील असतो, तालुका असतो, तालुका निवडून घ्यायचा. तालुका निवडल्यानंतर तुमचं जे विलेज असेल, गाव असेल, वॉर्ड असेल, शहरात असेल तर वॉर्ड असेल, तर ते तुमचं गाव वगैरे ते निवडून घ्यायचं. आता तुम्ही स्वतःचा फॉर्म भरत असाल तर रिलेशनशिप जे नातं काय आहे तर तुमचं सेल्फ करायचं, स्वतः असेल तर सेल्फ करायचं, नाही तर मग समजा तुम्ही कोण आहात, म्हणजे वडील भरत आहात की सासरे भरत आहेत की आई भरत आहे, जे कोणी भरत असेल ते स्वतः असेल तर सेल्फ करून टाकायचं, किंवा नवरा असेल, नवरा भरत असेल तर नवरा म्हणून टाकायचं आणि क्रिएट अकाउंट करायचं. क्रिएट अकाउंटवर केलं, क्रिएट अकाउंटवर क्लिक करून घ्यायचं. क्रिएट अकाउंट केलं की तुमचं काय झालंय, अकाउंट सध्या तुमचं फक्त रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी तर झाली आहे तुमची, तर अजून काही पुढे माहिती भरायची आपल्याला, त्याच्यासाठी आता परत लॉग इन करायचं. आता जो मोबाईल नंबर वापरला होता तो परत टाकायचा आणि त्याच्यावर मोबाईल नंबर टाकून काय करायचं, व्हेरीफाय करायचं. व्हेरीफाय केलं तुमचं अकाउंट झालं, मग तुम्हाला काय होणार आहे बघा, आता तुम्हाला त्या मोबाईल नंबरला एक OTP येणार आहे, कोड येणार आहे. तो OTP तुमच्या मोबाईल नंबर आले तो OTP टाकून घ्यायचा. इथे जे कॅप्चा टाकायचं, कॅप्चा म्हणजे काय, हे जे अक्षर दिलेले आहेत इंग्लिशमध्ये हे सगळे अक्षर टाकून घ्यायचे आणि खाली आपले अक्षर टाकून झाल्यानंतर काय करायचंय, अक्षर टाकून घेऊयात आपण. टाकल्यानंतर व्हॅलिडेट करायचंय. व्हॅलिडेटवर क्लिक केलं तुम्ही, व्हॅलिडेटर क्लिक केल्यानंतर आता आपण बघूयात पुढे आता आपल्याला एक पुन्हा पेज येणार आहे, त्याच्यावर आता आपल्याला काही माहिती टाकायची. आता त्याच्यामध्ये बघा काय आहे तुमचं डेटा एंट्री, डेटा एंट्री दिसते तुम्हाला, डेटा एंट्रीवर यायचं, इथं खाली डेटा एंट्री, डेटा एंट्रीला करायचं, खाली बाणावर क्लिक केलं की बेनिफिशियरी रजिस्ट्रेशन, बेनिफिशियरी रजिस्ट्रेशनवर आले तुम्ही, बेनिफिशियरी रजिस्ट्रेशन या तिथे आल्यानंतर तिथे क्लिक करायचं, बेनिफिशियरी रजिस्ट्रेशन. आता इथून पुढे आपल्याला खूप महत्वाची माहिती इथून पुढे आता भरायची आहे. आता याच्यामध्ये बघा पर्सनल प्रोफाईल. आता सगळ्यात पहिले काय दिलं त्यांनी, is beneficiary and employee of central government state government, म्हणजे तुम्ही म्हणजे राज्याचे किंवा सरकारचे कर्मचारी आहात का, नो करायचे, कारण मग तुम्ही पात्र ठरणार नाही, तर तुम्हाला नो करायचंय, इथे नो करायचंय, येस करायचं नाही, नो करायचंय, कारण तुम्ही कर्मचारीसाठी पात्र ठरणार नाही आहात, नो करायचंय. आता इथे बघा अप्लाइंग फॉर फर्स्ट चाइल्ड आणि second girl child, applying for first child आणि सेकंड गर्ल चाइल्ड. आता बघा याचा नियम काय आहे बघा, याच्यामध्ये काय कोण पात्र ठरू शकतं, त्या महिला ज्यांचा आहे बघा, ज्यांचं जर पहिलं अपत्य असेल, पहिलं अपत्य असेल तर ते मुलगा किंवा मुलगी चालतं, मुलगा असेल किंवा मुलगी असं दोन्हीपैकी एक चालतं. आणि जर दुसरं अपत्य असेल, ते दुसरं अपत्य असेल तर फक्त मुलगीच असली पाहिजे, तरच ते मग त्यासाठी पात्र ठरतात दुसऱ्या टप्प्यासाठी, दुसरा जो हप्ता याचा त्याच्यासाठी जर दुसऱ्या मुलगी झाली तरच तुम्ही पात्र ठरत आहात. आणि ही जी नोंदणी तुम्हाला करायची ती कधी करायची बघा, तुमचं अपत्य म्हणजे तुमचा मुलगा जन्माला आल्यानंतर, मूल जन्माला आल्यानंतर 1.5 वर्षाच्या आत, त्याचं वय 1.5 वर्षाच्या आत तुम्हाला करायचं, त्याच्या मुलाचं मुलीचं वय 1.5 वर्ष व्हायच्या आधी तुम्हाला ते ही नोंदणी करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. ठीक आहे, आता बघा, तर तुमचं काय जे काही तुमचं असेल, फर्स्ट चाइल्ड असेल, तुमचं सेकंड गर्ल चाइल्ड, म्हणजे जे काही असेल ते तुमचं तुम्ही इथे निवडून घ्यायचं. ते निवडल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, नंबर ऑफ लिव्हिंग चिल्ड्रन, तर हे निवडून घेतल्यानंतर number of living children, number of living children A 0 1 2 3 4 5, म्हणजे तुमचा पहिला अपत्य जन्माला आला तर तुम्ही 1 करणार, तुमचं दुसरं अपत्य आलं तर तुम्ही 2 करणार. पण समजा ही नोंदणी तुम्ही अपत्य जन्म यायच्या आधीच करता, समजा तुमचं अपत्य तुमचं प्रेग्नंट आहे, गर्भवती आहे, आणि अजून जन्म झालेला नाही तर तुम्हाला 0 करावं लागेल. तुमचं अजून पहिला अपत्य जन्मालाच आलं नाही, तुम्ही नोंदणी करत आहात तर 0 करायचं, पण जन्म झाल्यानंतर नोंदणी करत आहात तर 1 करायचं, जर दुसरा जन्म झाला तर दुसरं करायचं, असं. ठीक आहे, ते टाकून घेतलं. Does the beneficiary Aadhaar card, Aadhaar card सगळ्यांकडे आहे, येस करायचं. आधार कार्डवर जे नियम नाव असेल ते टाकून घ्यायचं, त्या महिलेचा आधार नंबर टाकून घ्यायचा. आधार नंबर टाकून झाल्यानंतर डेट ऑफ बर्थ, जे काही त्या महिलेची डेट ऑफ बर्थ असेल, ते तुमचं वय असेल, तुमची जन्माची तारीख असेल ते टाकून घ्यायचं. एज असेल, जे काही एज असेल ते तुमचं आपोआप येऊन जाईल त्याच्यामध्ये. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुमची कॅटेगरी, तुम्ही ओबीसी आहात, जनरल आहात, एससी आहात, एसटी आहात, त्याच्यानुसार तुमची कॅटेगरी टाकून घ्यायची. कॅटेगरी एकदा निवडून घ्यायची आणि मोबाईल नंबर परत टाकून द्यायचा. मोबाईल नंबर जो टाकला होता तो मोबाईल नंबर टाकून द्यायचा. आता त्याच्यानंतर एलिजिबिलिटी बघा, एलिजिबिलिटी, आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय काय ते बघा. आता याच्यामध्ये जे जे ऑप्शन्स आहेत ते आपण एकदा बघून घ्या की ऑप्शन्स काय काय आहेत. आता बघा याच्यामध्ये कोण कोण याच्यामध्ये हे करू शकतं बघा. ज्या महिलेच्या कुटुंबाचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी आहे, उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे, एक तर ती महिला याच्यासाठी नोंदणी करू शकते. मग ती ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं, तसं ऑप्शन सिलेक्ट करायचं, त्याच्यानुसार उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लावावा लागेल. त्याच्यानंतर कोण करू शकतं बघा, वुमन होल्डिंग मनरेगा कार्ड, म्हणजे ज्यांच्याकडे मनरेगा, ज्या महिलेकडे मनरेगाचं जॉब, जे मनरेगाचं कार्ड असेल, मनरेगा, ते मनरेगाचं कार्ड जर असेल तर ते महिला त्यासाठी पात्र ठरते. त्याच्यानंतर जी महिला पीएम किसान योजना, पीएम किसान सन्मान निधी योजना आहे, पीएम किसान योजना, त्यासाठी पात्र ठरली असेल तर त्याचं मग त्यासाठी ती महिला त्यासाठी पात्र ठरते. नंतर जे ई श्रम कार्ड, ज्या महिलेकडे ई श्रम कार्ड आहे, ई श्रम कार्ड, ती महिला यासाठी पात्र ठरते. त्याच्यानंतर तुमचं जर त्या महिलेकडे आयुष्यमान कार्ड असेल, आयुष्यमान कार्ड असेल तर ती महिला यासाठी पात्र ठरते. नंतर तुमच्याकडे बीपीएलचं रेशन कार्ड असेल, बीपीएलचं रेशन कार्ड, तर ती महिलासाठी पात्र ठरते. जे महिला अपंग आहे आणि तिचं अपंगत्व 40% किंवा त्यापेक्षा जास्त आहे तर ती महिलासाठी पात्र ठरते. किंवा मग अशा वर्कर्स आहेत ज्या ज्या गर्भवती आशा वर्कर्स आहेत किंवा अंगणवाडी सेविका आहेत, अंगणवाडी मदतनीस आहेत, अशा गर्भवती त्या गर्भवती असतील किंवा स्तनपान करत असतील तर त्यासाठी पात्र आहेत. आणि ज्या महिलांना मोफत धान्य मिळतं, म्हणजे ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे आणि मोफत धान्य यासाठी त्या पात्र आहेत, ती महिला सुद्धा यासाठी पात्र ठरते. तर याच्यापैकी एक तुम्हाला निवडून घ्यायचं आहे की तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये याच्यामध्ये येतात आणि त्याच्यानुसार तुम्हाला तुमचं कागदपत्र जोडायचं आहे. यातलं कोणतं तरी एक निवडून घ्यायचं आणि त्याच्यानुसार आपल्याला कागदपत्र जोडावं लागणार आहे. आता ई श्रम कार्ड आपण निवडलं, ई श्रम कार्ड असेल तर तुमच्या ई श्रम कार्डवर जो काही नंबर असेल तो ई श्रम कार्डवरचा नंबर तुम्हाला इथे टाकावा लागणार आहे. आणि ई श्रम कार्ड तुम्हाला इथे चूज फाईल जे ऑप्शन दिसते तुम्हाला नंबर टाकून घ्यायचा पहिले ई श्रम कार्डवरचा आणि चूज फाईल म्हणजे तुमचे चूज फाईल म्हणजे तुम्हाला माहिती ई श्रम कार्ड तुम्हाला इथे जोडावं लागणार आहे. जे काही ऑप्शन तुम्ही निवडता त्याच्यानुसार, ते काही पर्याय निवडता त्याच्यानुसार हे असतं. ठीक आहे, ई श्रम कार्ड जोडून घ्यायचं. नंतर तुमचा इम्पॉर्टंट डेट्स. आता याच्यामध्ये तुम्हाला काही महत्वाची माहिती बघायची, MCP card details. तर MCP म्हणजे काय बघा, mother child protection card. Mother child protection card जेव्हा त्या महिलेची डिलिव्हरी होते बघा, जेव्हा त्या महिलेची डिलिव्हरी होते त्याच्यानंतर त्या महिलेला जर तुमचं सरकारी हॉस्पिटलमध्ये झाला असेल तर तुम्हाला ते कार्ड मिळून जातं किंवा प्रायव्हेटमध्ये झालं असेल तर ते कार्ड तुम्हाला एक कार्ड मिळतं. एक ते MCP card असतं, ते कार्ड असतं. नसेल तर तुम्हाला जर याची माहिती नसेल तर तुम्ही काय करा, जवळचं तुमचं जे आरोग्य केंद्र असेल, सरकारी आरोग्य केंद्र, तिथे जाऊ शकता किंवा आशा सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, तुमचे जे माहिती त्यांच्याकडून हे सगळं माहिती घेऊन घ्या. आणि हे कार्ड तुम्हाला लागतं. या कार्डवर काय असतं बघा, सगळं डिटेल असतात, म्हणजे कार्डवर रजिस्ट्रेशन नंबर असतो, तुमचे डिलिव्हरी झाल्यानंतर म्हणजे तुमचं जे डिलिव्हरी झाल्यानंतर ते तुम्हाला कार्ड मिळतं. आता कार्डवर रजिस्ट्रेशन डेट असते आणि तुमचं शेवटची मासिक पाळीची काय तारीख होती ते असतं, शेवटची मासिक पाळीची तारीख सुद्धा ते असतं आणि बाकी सगळ्या माहिती असतात, म्हणजे सगळे त्या कार्डवरच माहिती असते, ते कार्डवरचीच माहिती तुम्हाला हे टाकायची आहे. ही कार्डची माहिती तुम्ही तुमच्या आशा सेविका, अंगणवाडी सेविका किंवा जे जवळचं आरोग्य केंद्र असेल त्यांच्याकडून सुद्धा घेऊ शकता, कसं काढायचं, काय करायचं ते. आता याच्यामध्ये बघा, has the child been born म्हणजे तुमच्या मुलाचा जन्म झालेला आहे का, जर तुम्ही जन्म व्हायच्या आधीच तुम्ही नोंदणी करत आहात की नंतर करत, त्याच्यानुसार तुम्हाला येस नो करायचंय. आता actual date of child birth, जन्म झाला असेल तर तुमची मग ते मुलं काय म्हणजे तारीख आहे, जन्माची तारीख काय आहे, ते सगळं तुम्हाला टाकायचं आहे, ही सगळी माहिती. आता प्रेझेंट ऍड्रेस, तुम्हाला स्वतःचा प्रेझेंट ऍड्रेस, तुमचा राहण्याचा सध्याचा काय पत्ता आहे तो सगळं इथे टाकून घ्यायचा आहे. तो पत्ता टाकून घ्या, तुमचा काय स्टेट आहे, ऍड्रेस असेल, ब्लॉक कोणता आहे, पुणे, जे काही तुमचं असेल म्हणजे पिनकोड असेल, असाइन अंगणवाडी मग आणि याच्यामध्ये हे अंगणवाडी निवडणं खूप महत्वाचं आहे बघा. हे अंगणवाडी निवडणं तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. तुमच्या ऍड्रेसनुसार तुमची जवळची जी अंगणवाडी असेल ती तुम्हाला निवडायची आहे. ही सगळी माहिती एकदा अंगणवाडी सगळं निवडून झालं की आपल्याला काय करायचं, सबमिट करायचंय. आता तुम्ही जर एकदा ही सगळी माहिती सिलेक्ट निवडून घ्या अंगणवाडी वगैरे, ही माहिती जाणून सबमिट करायचं. सबमिट केलं तुम्ही एकदा की मग काय होणार आहे बघा, एखाद्या महिन्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये, त्या महिलेच्या खात्यामध्ये त्या टप्प्याचे पैसे जमा होतील. आता हे कधी जमा होतील, जर तुम्ही पात्र ठरलात म्हणजे तुमचं सगळं बरोबर आहे, माहिती बरोबर आहे, ते चेक केल्यानंतर मग तुम्ही त्या महिलेच्या खात्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आणि याच्यामध्ये पहिल्या अपत्याच्या वेळेस 5,000 रुपये जमा होतात आणि दुसऱ्या अपत्याच्या वेळेस 6,000 रुपये जमा होतात. असे दोन टप्प्यामध्ये 11,000 रुपये महिलेच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.